निर्भीड, रोखठोक बातम्यासाठी आपला महाराष्ट्र LIVE, शोध सत्याचा, ध्यास बातमीचा.
SBI 70व्या स्थापना दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. सर्व नागरिकांनी रक्तदान शिबिरात भाग घेण्याचे शाखा व्यवस्थापक दीपेश राजेंद्र मड्डी यांचे आवाहन. भारतीय स्टेट बँकेच्या 70व्या स्थापना दिनानिमित्त उमरीपेठ शाखेत दिनांक 17/6/2025 रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आल्याने सर्व ग्राहक आणि शहरवासियांसह तालुक्यातील नागरिकांनी या रक्तदान शिबिरात भाग घेऊन रक्तदान शिबिर यशस्वी करण्याचे आवाहन उमरीपेठ SBI शाखेचे शाखा व्यवस्थापक दीपेश राजेंद्र मड्डी यांनी केले आहे. भारतीय स्टेट बँक देशभरात स्थापना दिनानिमित्त विविध उपक्रम राबवित असते. त्या अंतर्गत यावर्षी उमरीपेठ शाखेच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. रक्तदान शिबिर सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत चालणार असून सर्व ग्राहक आणि त्यांच्या कुटुंबियांनी तसेच सर्व नागरिकांनी या शिबिरात भाग घ्यावा असे आवाहन करण्यात आले असून रक्तदान करणाऱ्यांना दोन प्रकारचे भेटवस्तू आणि प्रशंसापत्र देण्यात येणार असल्याचे उमरी शाखा व्यवस्थापक दीपेश राजेंद्र मड्डी यांनी सांगितले. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून पावसाळ्याचे दिवस असल्याने रक्तदान करणाऱ्यांना कुठलाही त्रास जाणवणार नसल्याचे या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. SBIच्या होम सर्व्हिस ग्राहकांनी तालुक्यातील सर्व नागरिकांना या रक्तदान शिबिरात भाग घेऊन SBIच्या बँकेच्या 70व्या स्थापना दिनास सर्वश्रेष्ठ दान करून साजरा करावा असे आवाहन करण्यात आले असून शाखा व्यवस्थापक दीपेश राजेंद्र मड्डी हे रक्तदान शिबिर यशस्वी व्हावे म्हणून बँकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांसह परिश्रम घेत आहेत.